नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर पावसाळा म्हटलं की सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय असतो तो भजी. तर भजी कशाची, आपण कांदा भजी, बटाटा भजी, बटाटा वडा काहीही असू दे, पावसाळ्यात खूप असं प्रत्येकजण काही ना काहीतरी करतच असतो आपण. तर आज मी बनवलेत बटाट्याचे भजी. हे बघा, आतून एकदम पोकळ आणि बाहेरून एकदम कुरकुरीत असे हे बटाट्याचे भजी काप करून केलेत भजी. तुम्ही किसूनही करू शकता किंवा असे काप करूनही करू शकता. मस्त असे होतात, तुम्ही बघू शकता, अगदी छान असे दिसायला जेवढे सुंदर दिसतात की नाही, खायला इतकेच मस्त लागतात. संध्याकाळच्या वेळेला मस्त असं चहाबरोबरचा हा बेत अगदी एक दिवस करायलाच हवा. तर त्यासाठी इथे 2 मोठे बटाटे घेतलेत आणि असे बारीक त्याचे चकत्या करून घेतलेले आहेत. मी सुरीनेच करून घेतलेले, तुमच्याकडे जर काप करायचं मशीन असेल तर त्याच्यावर करून घ्या, पण सुरीनेही खूप छान असं बारीक करता येतं. तर असे हे मी सुरीने त्याची साल काढून घेतली आणि याचे बारीक असे काप करून घेतले. पाण्यात थोडंसं मीठ घातलं आणि त्या मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून दिलं, फक्त काळा पडू नये म्हणून. आता यासाठी आपल्याला एक बॅटर बनवायचं आहे. तर त्यासाठी इथे मी एका मोठ्या वाटीमध्ये, बाउलमध्ये बेसन घेतलं. बेसन तुम्हाला जेवढं म्हणजे तुम्ही जेवढे भजी करणार आहेत त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. इथे एक 4 ते 5 चमचे मी बेसन घेतले, बघू शकता. बेसन हे जे माझं घरचं बेसन आहे त्यामुळे थोडंसं कमी जास्त तुमच्या बॅटरप्रमाणे तुम्ही बटाटे केवढे किस केले आहे त्याप्रमाणे होईल. आता त्यामध्ये अगदी थोडीशी हळद घालायची. हळद जास्त घालू नका, नाहीतर मग तेलात भजी सोडली की लालसर होतात थोडीशी. लाल तिखट आता तुमचे तिखटाप्रमाणे तुम्ही करू शकता. मी तर लहान मुलांसाठी करते त्यामुळं तिखट थोडंसं कमी घातलं. एक पाव चमचा हिंग घातलं आणि मीठ घालायचं चवीनुसार. मी थोडंसं हे बॅटर जे आहे ते पूर्ण तयार झाल्यानंतर मग मीठ घालायचं, मिठाचा अंदाज घेऊन. पाणी थोडं थोडं करत अगदी एक घट्टसर बॅटर बनवायचं आहे. फार पातळ नाही किंवा फार घट्ट नाही, अगदी मध्यम बॅटर बनवून घ्यायचं आहे. पीठ हे बनवून घ्यायचं. आता याला जास्त वेळ लागतं याच्यामध्ये चमच्याने तुम्ही करायला, तर काय करा, सरळ सगळं मिक्सर घ्यायचं, मिक्सरच्या भांड्यात पाणी घालायचं आणि त्याचं छान असं सरसरीत बॅटर बनवायचं, तरीही चालतं. अगदी या गाठी मोडायला वेळ लागतो की नाही, पण चमच्याने हे मोडल्या जातात पटकन, एवढं काही जास्त वेळ लागत नाही. पण तुम्हाला जर अवघड वाटत असेल जास्त वेळ तर सरळ तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये हे करून घेऊ शकता.
आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. जेवढं बॅटर आहे तेवढंच तुम्हाला मीठ घालायचं आहे. ह्याचसाठी सांगते, अंदाज घेण्यासाठी तुम्ही नंतर मीठ घाला, पिठाबरोबर मीठ घालू नका, नाही तर मग आपला अंदाज चुकतो. आता याच्यामध्ये जर तुम्हाला सोडा घालायचा नसेल तर मात्र अगदी एक 7 ते 8 मिनिट छान असं हे फेटून घ्यायचं आहे. मी एक गेली 7 मिनिटे झालं मी फेटते आणि तुम्ही बघू शकता बॅटरचा जो रंग आहे तो थोडासा बदलला आहे, म्हणजे थोडासा असा पांढरट झालेला आहे. असं आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे. जर तुम्हाला सोडा घालायचा असेल तर मग एवढा जास्त फेटायची गरज नाही पडत. हे बघा, हे अशा पद्धतीने हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे कसं होतं, बॅटर जे आहे ते स्मूथ तयार होतं आणि आपण जर बटाटा त्याच्यात सोडला तर छान असे हे वरून फ्लफी होऊन जातं. त्यासाठी तुम्ही जर सोडा घालणार असाल तर काहीच हरकत नाही, पटकन होऊन जातं हे. आणि आता हे जे आपण बटाट्याचे काप केलेत की नाही, गॅस तेल थोडंसं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मग मध्यम गॅस करून हे छान भजी तळून घ्यायचे आहेत. छान होतात हे, अगदी पटकन होतात, म्हणजे जास्त वेळ लागत नाही आणि खायला अगदी मस्त लागतात. मुलांना खूप छानही आवडतातही अशा पद्धतीने. आणि घरच्या घरी आपण करतोय, बाहेरून आणलेले तेल कसं असतं माहीत नसतं किंवा ते पीठ कसं असतं माहीत नसतं, कसं बनवलेलं असतं हेही माहीत नसतं. तर आपण घरच्या घरी मुलांसाठी, लहान मुलांसाठी म्हणा, सगळ्यांसाठीच हे खूप छान असे हे तयार होतात. अगदी खुसखुशीत कुरकुरीत लागतात, वरून आतून पोकळ असे होतात. हे बघा, बघू शकता. याच्याबरोबर तुम्ही सॉस मुलांना द्या किंवा असंही खायला दिलं तरी मस्त लागतात. खोबऱ्याची चटणी, पुदिन्याची चटणी, चिंचेची चटणी देऊ शकता. अशा पद्धतीने मस्त अशी हे भजी तयार होतात. एकदा नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला मात्र विसरू नका बरं का. अगदी एक लाईक करायला काहीच हरकत नाही, नाही का. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर मात्र चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. मस्त अशी ही भजी तयार झाले. 1-2 मोठे बटाटे होते, त्यामध्ये जवळजवळ 8 ते 10 भजी झालेत. बघू शकता तुम्ही, मस्त असे मोठे बटाट्यावड्यासारखे हे भजी छान फुगलेत. त्याचं कारण म्हणजे बॅटर जे आहे ते छान असं फेटून घ्यायचं, त्यानी तेलही धरत नाही आणि शिवाय छान फुलतातही. बघा, बघू शकता, अजिबात तेल पिलेले नाही, ते छान असे मस्त होतात. लहान मुलांना कितीही खाऊ दे, अजिबात मुलांना त्रास होणार नाही, घशात खवखवणार नाही, कारण आपण घरच्या तेलामध्ये केले. आणि तुम्ही बघू शकता अजिबात तेल याला धरलेलं नाही, अजिबात हाताला सुद्धा तेल लागत नाही. खूप अशी मस्त होतात. एकदा नक्की करून बघा. आणि एक तोडून दाखवते. हे बघा, बघू शकता आतून बटाटा हे छान मस्त असा शिजून येतो आणि एकदम पोकळ होतात. हे बघा, मुलांना खाण्यासाठी छान आहेत की नाही बघा. मी जास्त तिखट घातलेलं नाही किंवा बाकीचं काहीही घातलेलं नाही, जिरे किंवा ओवा काहीच घातलेलं नाही, कारण मुलं खात नाहीत. माझ्याकडे तर माझी नातवंड खात नाहीत, त्यामुळे मी अशाच पद्धतीने करते. तुम्ही याच्यात ओवा घालू शकता, जिरे घालू शकता. थोडंसं मोठ्या माणसांसाठी खायला मस्त अशी मिरची तळायची.